लांडे नाव सांगितलं.
इचलकरंजीचे लांडे डॉक्टर आहेत.
मीटिंगचा कार्यक्रम आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांचं हे घर आहे. जयसिंगपूरला आल्यामुळे यांच्या घरी येण्याचा योग लागला. खालच्या बाजूला पार्किंगची व्यवस्था होती. पार्किंगमध्ये उभी असलेली ही टोयोटाची सगळ्यात जुनी गाडी दिसत होती आणि त्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा लोगो आणि झेंडा होता. त्यावरून असं लक्षात येत होतं की ही गाडी त्यांची जुनी गाडी असावी, कारण त्यांच्याकडे सध्या फॉर्च्युनर आहे. मी व्हिडिओ शूट करून वर येईपर्यंत हॉलमध्ये सगळेजण येऊन बसले होते, पण राजू शेट्टी साहेब दिसत नव्हते. थोड्याच वेळामध्ये राजू शेट्टी साहेब सुद्धा आले. ते आल्यानंतर मी उठून सगळ्या त्यांना मिळालेले स्मृतिचिन्ह, त्यांचे काढलेले रेखाटन, त्यांच्या फोटोज दिलेल्या लोकांनी त्यांना, या सगळ्यांचे एक एक करून व्हिडिओ शूट करत होतो. त्यांच्या घराचं व्हिडिओ शूटिंग करण्याचा उद्देश एकच आहे की त्यांचं घर मला बघण्याचा हा केवळ योगायोग आलेला आहे आणि तो प्रत्येकाला येईल असं नाही. त्यामुळे जो कोणी हा व्हिडिओ बघेल तो म्हणू शकतो की हा, मी सुद्धा राजू शेट्टी साहेबांचं घर बघितलेलं आहे. या फोटोमध्ये त्यांचा फॅमिली फोटो आहे. मागे उभे असलेला त्यांचा मुलगा सौरभ हा आहे आणि या भिंतीच्या बाजूला नांगर हाकताना शेतकऱ्याचा फोटो आहे आणि तो असायलाच पाहिजे, कारण स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांचं हे घर आहे. राजू शेट्टी साहेबांचं घर एकदम सुंदर आणि स्पेशियस होतं. मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान समजतो, कारण मला राजू शेट्टी साहेबांच्या बाजूला बसण्याचा योग आला. मी साहेबांना माझ्या फोनमधले काही फोटोज दाखवत होतो की जे फोटोज मी 3 वर्षाखाली काढले होते आणि जेव्हा आम्ही साहेबांच्या घरी 3 वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा साहेब घरी नव्हते, फक्त सौरभदादा आणि साहेबांच्या आईच आम्हाला भेटलेल्या होत्या. नंतर साहेबांनी आम्हाला जेवणासाठी बोलावलं. मी साहेबांच्या एकदम समोरासमोर बसलो होतो, कारण मला साहेबांना एकदम व्यवस्थित बघायचं होतं. आम्ही जेवत जेवत छान गप्पा मारल्या, काही फोटोज काढल्या, कारण मेमरी क्लिक करायलाच पाहिजे आयुष्यामध्ये. माणसाला भेटल्यानंतर फोटो घ्यायलाच पाहिजे, नंतर माणूस त्या आठवणी काढून एकदम छान. मी तुम्हाला साहेबांच्या घरातलं देवघर सुद्धा दाखवतो. एकदम अतिशय छान देवघर होतं घरातलं. नंतर आम्ही साहेबांच्या आईला भेटण्यासाठी बाजूच्या बेडरूमकडे जाऊ लागलो. आम्ही जेव्हा 3 वर्षापूर्वी घरी भेटायला आलो होतो तेव्हा आई एकदम व्यवस्थित होत्या, पण आता खूप थकून गेलेल्या दिसत होत्या. आणि साहेबांनी सांगितलं त्यावरून असं कळालं की आईंना काही दिवस ऑक्सिजनवर पण ठेवलं होतं आणि त्यांना आता पायाचा प्रॉब्लेम झालेला आहे, सो त्यांना आता चालता येत नाहीये. आईला भेटून झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि मामांनी साहेबांसोबत हितगुज केलं आणि आम्ही येतो असं सांगितलं. जायच्या आधी एकदा पुन्हा साहेबांसोबत फोटो काढून घ्यायला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित छान फोटो काढून घेतले मामासोबत आणि साहेबांसोबत. इथे असा जोक झाला होता की तिथे साहेबांचा खूप तरुण वयातला फोटो होता आणि आम्ही आलो तेव्हापासून तो सौरभ दादाचा फोटो आहे असं समजत होतो आणि नंतर कळाले की तो राजू शेट्टी साहेबांचाच फोटो आहे. त्या आधी एक ग्रुप फोटो काढूया असं सगळेजण बोलले आणि त्यानंतर सगळे ग्रुप फोटोज काढण्यासाठी उभं राहिले. त्यामध्ये सौरभ दा मला बोलत होता की तू ये, मी फोटो काढतो. पण मी त्याला असं बोललो की आता तुझा काढतो आणि नंतर तुझ्यासोबत मी स्पेशल एक फोटो काढतो असं त्याला सांगितलं.